स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर व केमिस्ट असोसिएशनचे जिव्हाळ्याचे संबंध होते. केमिस्ट असोसिएशनच्या पाठीवर असणारा मायेचा हात हरपल्याने फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे, असे अखिल भारतीय औषध विक्रेता संघ व महाराष्ट्र राज्य केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष व माजी आमदार जगन्नाथ शिंदे विटा येथील केमिस्ट असोसिएशनच्या वतीने केमिस्ट भवन येथे शोकसभेत ते बोलत होते. या शोकसभेप्रसंगी पुढे बोलताना शिंदे म्हणाले, स्वर्गीय आमदार अनिल भाऊंनी औषधावरील टॅक्स कमी करण्यासाठी स्वखर्चाने दिल्लीपर्यंत येऊन प्रश्न मार्गी लावला. केमिस्ट असोसिएशनचे असे अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत, हे आम्ही कधीही विसरू शकत नाही. इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी संपूर्ण असोसिएशन तन मन धनाने ताकदीने उभे राहील. यावेळी उपस्थितांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊंना श्रद्धांजली वाहिली. श्रद्धांजली वाहताना उपस्थितांचे अश्रू अनावर झाले.
जे खळांची व्यंतरी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्री वाटे. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पावो. जो देवांची रजो लावो, प्राणी जाण.
या शोकसभेसाठी महाराष्ट्र राज्य केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे संघटक सचिव व कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष Madan Patil, P R O Maharashtra राज्य असोसिएशनचे विजय पाटील, पश्चिम महाराष्ट्र असोसिएशनचे उपाध्यक्ष विनायक शेटे, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये, पश्चिम महाराष्ट्र असोसिएशनचे माजी अध्यक्ष सोमेश्वर खरारे, सांगली जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष भरत सावंत, सांगली जिल्हा असोसिएशनचे सचिव दीपक मुगदुम, सांगली जिल्हा असोसिएशनचे खजिनदार सचिन सकळे, सांगली जिल्हा असोसिएशनचे माजी अध्यक्ष विशाल दोरगारे, पश्चिम महाराष्ट्र असोसिएशनचे निमंत्रित संचालक श्रीकांत गायकवाड व अनिल देशमुखे, सांगली जिल्हा असोसिएशनचे मार्गदर्शक सुनील हडदरे व सुधीर सिंहासने, सातारा जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष सागर पाटील, खानापूर तालुका असोसिएशनचे अध्यक्ष फैयाज शेख, खानापूर तालुका असोसिएशनचे अमित कोळी यांच्यासह सांगली, सातारा, कोल्हापूर येथून आजी माजी सर्व संचालक, पदाधिकारी व औषध विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.